अवधूत चिंतन जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, अस मजेत राहा. तर कसं आहे, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. जे तुमचं म्हणणं असतं ना, ताई मी ही सेवा केली, ती सेवा केली, पण मला काहीही फरक जाणवत नाही, किंवा तू जे सांगितलं त्यानुसार मला काहीही फरक जाणवत नाही, आम्ही खूप सेवा करतो पण फरक जाणवत नाही, त्याची काही क्षुल्लक गोष्टी, क्षुल्लक कारणं आहेत ती तुम्हाला सांगणार आहे. पण जे कोणी नवीन असेल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण जे काही छान छान व्हिडिओ बनवणार आहोत ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर सर्वात महत्त्वाचं सांगणार आहे की काही अशा गोष्टी आहेत त्या चुकूनही कुणाला दान करायच्या नाहीत किंवा चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत. अगदी नात्यातील माणूस जरी असेल, नात्यातील ओळखीचे जरी असतील, अगदी आपल्या शेजारचे जरी असतील, तरी काही अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपल्याला त्यांना द्यायच्या नाहीत. कारण कसं आहे, कळत न कळत त्या गोष्टींच्या मागं खूप काही दडलेलं असतं, खूप काही गोष्टी दडलेल्या असतात आणि आपल्या धनीमनी पण नसतं आणि ह्या कळत न कळत आपल्याकडनं ह्या चुका होऊन जातात. त्यासाठी थोडंसं लक्ष द्या आणि सर्व महिला भगिनींना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या चुकूनही कुणालाही देऊ नका. सर्वात महत्त्वाची जर सांगायची गोष्ट झाली तर दागिने किंवा आपलं जे काही सौभाग्य अलंकार आहेत ते कधीही कुणालाही द्यायचे नाहीत. तुम्हाला हात जोडून नम्रतेची तुमच्या बहिणीची विनंती आहे की आपले जे सौभाग्य अलंकार आहेत ते चुकूनही कुणालाही द्यायचे नाहीत. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही दान देत नाही, आम्ही फक्त त्या म्हणजे माझ्या बहिणीला गरज होती किंवा माझ्या मैत्रिणीला गरज होती म्हणून दिलं. आपले जे मंगळसूत्र असतं आपल्याला माहिती आहे, हे मंगळसूत्र आपलं जे आहे सौभाग्याचा अलंकार अलंकार आहे आणि खूप पवित्र आणि खूप मोलाचं आणि खूप महत्त्वाचं स्थान आपल्याला आपल्या जीवनामध्ये ह्या अलंकाराला आहे. त्याच्यामुळं आपलं जे मंगळसूत्र आहे हे कधीही कुणालाही द्यायचं नाही. त्याचप्रमाणे आपले जे कुंकू आहे, कुंकवालाही आपल्याला माहिती आहे आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे. कुंकूही आपलं आपण कधीही कुणाला द्यायचं नाही, म्हणजे कुणीही मागू कधीही मागू आपण द्यायचं नाही, ठीक आहे. आणि जोडवी सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर जोडवी, जोडवी ही महिलेचा खूप महत्त्वाचा अलंकार मानला जातो. आपल्याला माहिती आहे जोडवी आपण कधी काढतो, तर आपल्याला आपली जोडवी कधीच कुणालाही द्यायची नाही आहे, दानही करायची नाही आहे आणि कुणाला म्हणजे तिला थोड्या वेळासाठी पाहिजे होती म्हणून मी दिली नाही, द्यायची नाही. हे जे काही छोटे मोठे अलंकार आहेत हे सौभाग्याचे अलंकार असतात. आपलं सौभाग्य प्रबळ राहावं यासाठी आपण हे अलंकार धारण करत असतो. आपल्या मिस्टरांची, आपल्या नवऱ्याची आपली ही निशाणी असते, हे आपण कधीही कुणालाही द्यायचं नाही. आपलं सौभाग्य हे आपण आपलं जतन करायचं असतं. आपलं सौभाग्य इतरांना कधीही द्यायचं नाही. तुम्ही आत्ताचं कलियुग आहे, आता तुम्ही म्हणाल ताई आत्ताच्या युगामध्ये कोणी गोष्टी मानतं का? हे पहा, हे मानलं तर सर्व काय आहे. आपण म्हणतो मानलं तर देव नाही तर दगड, तुमच्या मानण्यावरती आहे.
जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमचं सौभाग्य अखंड टिकवायचं असेल आणि तुमच्या संसारामध्ये सुखसंपत्ती, आनंद, समाधान जर आणायचं जर असेल तर या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत याचं पालन हे तुम्हाला करावंच लागेल. त्याचप्रमाणे दुसरी जी गोष्ट आहे ती जर सांगायची म्हटलं तर झाडू. झाडूला आपण आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्ष्मीपूजनला आपण झाडूची पूजा लक्ष्मी स्वरूप मानून करतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण झाडूला आपल्या चुकून जरी पाय जरी लागला तरी पण आपण लगेच पाया पडतो आणि लगेच क्षमा मागतो, कारण झाडूला आपण लक्ष्मी मानतो. त्याच्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपण कुणालाही द्यायची नाही. आता तुम्ही म्हणाल ताई की शेजारी नवीन भाडेकरू राहायला आलेत किंवा नवीन माझी मैत्रीण आलेली तिला थोड्या वेळासाठी दिली, नाही, थोड्या वेळासाठी पण द्यायची नाही आहे, कारण आपली लक्ष्मी आपण इतरांना द्यायची नाही आहे. हां, तुम्ही ल लक्ष्मी किंवा झाडू जर ज्यावेळेस तुम्हाला दान करायचं आहे ते तुम्ही फक्त आणि फक्त नवीन घेऊन मंदिरामध्ये सकाळच्या वेळेस कुणालाही माहिती न होता जर नेऊन जर ठेवला तर त्याचं अखंड पुण्य तुम्हाला लाग लागतं. लक्ष्मी माता तुमच्यावरती अखंड प्रसन्न होते आणि त्याचं खूप असं पुण्य तुम्हाला लाभतं. पण आपल्या घरातील आपण वापरलेला झाडू आपण इतरांना द्यायचा नाही. काही ठिकाणी असं होतं की घरकामाला बायका वगैरे असतात किंवा पार्किंग वगैरे झाडायला बायका वगैरे कोणी असतं, तर आपण काय करतो, आपल्या घरातला झाडू जर माहिती आहे तर आपण लगेच देतो, किंवा जी कोणी बाई वगैरे असते तिला म्हणतो ठीक आहे आमचं झाडू जरा हे झालं आहे ताई, आम्ही नवीन आणलेलं आहे, तुम्ही घेऊन जा तुमच्यासाठी. तर नाही, आपण आपल्या घरातली लक्ष्मी त्यांना द्यायची नाही आहे. तर त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जर सांगायची म्हटलं तर धने. आपणा सर्वांना माहिती आहे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धने धन्यांची पूजा करत असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. आणि धने, धन्यामध्येच धन हे लपलेलं आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. धन जर आपण जर कुणाला धने आपल्याला माहिती आहे कोथिंबीर ज्यापासून तयार होते ते धने, हे सर्वांनाच माहिती असेल, एवढे तर कोण अडाणी नाही. हे धनेही आपल्याला कुणाला द्यायचे नाही आहेत, कारण धनामध्येच धन हे लपलेलं आहे. आपली जर धनसंपत्ती आपल्याला जर व्यवस्थित ठेवायची असेल, सदैव आपल्या घरात लक्ष्मी नांदावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण धने कधीही कुणालाही दान करायचं नाही. कारण म्हणजे धन हे धने हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानले जाते, हे आपणा सर्वांना माहिती आहे. कारण आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांची पूजा करतो. म्हणून जर आपल्याला वाटत असेल आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास सदैव राहावा, लक्ष्मी माता सदैव आपल्या घरावरती प्रसन्न राहावी, तर धने आपल्याला कधीच कुणाला दान करायचे नाहीत. त्यानंतर न लोणचे, आपल्याला माहिती आहे लोणचे हे आंबट आंबट असते. आता आपल्याला एक सवय असते का बाबा लोणचं जर केलं तर आईकडनं आणा किंवा बहिणीकडनं आणा, आणि आपलं आपण काय करतो, आपण म्हणजे टेस्ट करण्यासाठी माझं लोणचं कसं झाले काय झाले म्हणून आपण एकमेकांना देत असतो. पण ह्या लोणच्यामध्ये आंबटपणा असतो, आपले नातेसंबंध बिघडण्याचं काम हे लोणचं करतं. कारण जसं त्याचा आंबटपणा असतो याच्यामुळे आपल्या नातेसंबंधामध्ये दुरावा, चिडचिडेपणा, त्याचप्रमाणे वादविवाद, कलह वगैरे निर्माण होतात. जर तुम्हाला आणायचं असेल तर पाच दहा रुपये तुम्ही त्या बदल्यात त्यांना देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही आणलं तर काही हरकत नाही. त्याचप्रमाणे गोधडी आपल्या सर्वांना माहिती आहे. आता गोधडी काही लोकांना नसेल माहिती तर आपल्याला माहिती आहे जुन्या कपड्यांची गोधडी शिवली जाते. तर ही गोधडी पण कोणत्याही महिलेनं आपल्या माहेराहून म्हणजे आईकडनं कधीही आणायची नाही. कारण कसं असतं, तिथं जी लक्ष्मी असते त्या कपड्यांमध्ये काही पॉझिटिव्हिटी असते, निगेटिव्हिटी असते, ती सर्व काही आपल्याकडे येते आणि ती आपल्याला भाव आपल्या भावाला आपल्या आईला त्यांना चांगलं नसतं. जर तुम्हाला आणायची असेल, तुम्हाला शिवता येत नाही, मग तुम्हाला आईकडनं आणायची, मग ताई मी काय करू, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या गोधडीच्या बदल्यात तुम्हाला पाच दहा रुपये त्यांना द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ती गोधडी आणायची आहे. सर्वात महत्त्वाचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे, कळत न कळत आपल्याकडनं ह्या चुका होतात, पण ह्या यामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतरचा विषय, त्यानंतरचा मुद्दा आहे पांढरे तीळ. आपल्या सर्वांना माहिती आहे पांढरे तीळ. आता संक्रांत झाली, संक्रांतीला आपण सर्वांनी पांढरे तीळ वापरले. पांढरे तिळांना हवरी असेही म्हटले जाते. हे पांढरे तीळही आपल्याला कुणालाही दान करायचे नाहीत किंवा कुणालाही शेजाऱ्यापाजाऱ्यांना द्यायचे नाहीत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे पांढरे तीळ हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि भगवान विष्णू ही सॉरी भगवान विष्णू हे लक्ष्मी मातेचे पती आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि जे जिथं पांढरे तीळ दान केले जातात तिथं लक्ष्मी माता त्या घरामध्ये कधीही वास करत नाही. त्या घरातनं लक्ष्मी माता काढता पाया घेते, रुसून त्या घरातनं लक्ष लक्ष्मी माता बाहेर पडते. म्हणून आपल्याला पांढरे तीळही कुणालाही कधीही दान करायचे नाहीत. त्यानंतरचं सांगायचं झालं तर जुने कपडे. आता जुने कपडे जर तुम्हाला दान जर करायचे असेल तर ते न फाटलेले कपडे दान केले तरी हरकत नाही, पण ते स्वच्छ धुवून व्यवस्थित वाळून क्लीन करून तुम्हाला दान करायचे आहेत. जुने कपडे तुम्ही फाटलेले थोडंफार जरी बीळ जरी असेल तरीही तुम्हाला ते दान करायचे नाहीत, कारण कसं आहे जुन्या कपड्यांमध्ये आपली पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी सगळं काही भरलेलं असतं आणि ते आपण इतरांना देत असतो. म्हणून आपल्याला दान करताना न फाटलेले व्यवस्थित क्लीन करून असे कपडे आपण दान केले तरी हरकत नाहीत. त्याचप्रमाणे कुणाचे कपडे आपण परिधान करायचे नाहीत किंवा आपले कपडे पण कुणाला परिधान करण्यासाठी किंवा घालण्यासाठी द्यायचे नाहीत, कारण जे काही आपल्यामधले दुर्गुण असतात, चांगले गुण असतात, पॉझिटिव्हिटी असते, निगेटिव्हिटी असते, ही त्या माणसामध्ये जाते ज्याला आपण आपले कपडे घालायला देतो आणि पुन्हा आपण त्याच्याकडनं ती कपडे घालतो तर त्याच्यामधले पण दुर्गुण, पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी सगळे आपल्यामध्ये येते. म्हणून ह्या ह्या गोष्टी शक्यतो टाळा. आपण म्हणतो आईची, बहिणीची, मैत्रिणीची साडी घातली तर ताई काय होतं, ड्रेस घातले तर काय होतं, नाही, हे आपल्याला घालायचं नाही, हे स्किप करा पूर्णपणे. तुम्ही यांना नका घालू, थोडासा बदल करा तुम्ही तुमना तुमच्या जीवनामध्ये, पहा किती तुम्हाला ना फरक जाणवेल. हे कळत न कळत आपल्याकडनं घड घडतं, पण ह्या गोष्टी चांगल्या नाहीत, ह्या टाळणं खूप खूप आणि खूप गरजेचं आहे. त्यानंतरचं जर सांगायचं झालं तर धारदार वस्तू आपल्याला सर्वांना माहिती आहे. धारदार वस्तू जर म्हटलं तर विळी झालं, सुरी झालं, कात्री झालं, त्याचप्रमाणे नेलकटर झालं, त्याचप्रमाणे सुई झालं, दाबण झालं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपले शेजारी जरी मागायला आले किंवा कोणी जरी मागायला आलं तरी आपल्याला ह्या वस्तू द्यायच्या नाहीत, कारण ह्या वस्तूमध्ये पण आपल्या नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो, भांडणं कलह वाढतात आणि कसं हे वादविवाद खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. आपल्या जे काही मैत्रीपूर्वक जे काही नातेसंबंध रक्ताचे वगैरे आहेत त्यामध्ये पण दुरावा निर्माण होतो. म्हणून ह्या धारदार वस्तू कधीही कुणाला दान करायच्या नाहीत किंवा कधीही कुणाला द्यायच्या नाहीत. का बाबा माझ्याकडे आहे डबल, मग आई जा घेऊन, ताई जा घेऊन, असं कधीही करायचं नाही. कधीही कुणाला ह्या वस्तू द्यायच्या नाहीत. त्यानंतरनं जर सांगायचं म्हटलं तर त्यानंतरचा मुद्दा दही. आपल्या सर्वांना माहीत आहे दही हे सुद्धा आंबट असतं आणि दुकानामध्ये जरी आपण गेलो तर आत्ता देतात, पण पूर्वीचे जे किराणा मालावाले छोटे मोठे दुकानदारवाले आहेत ते अजूनही काही लोक देत नाहीत. दही हे सुद्धा आपण दान करायचं नाही किंवा इतरांना कुणालाही द्यायचं नाही. जर तुम्ही जर दिलं बाबा तर त्याच्याकडनं पाच हजार रुपये घ्यायचे आहे आणि त्यानंतरच द्यायचं आहे, कारण दह्यामध्ये सुद्धा आंबटपणा असतो. मग आपण म्हणतो ना टेस्ट करून पहा माझं दही कसं आहे काय, ठीक आहे तुम्ही द्या, पण त्या बदल्यात तुम्ही काहीतरी घ्या. पण इतरांना कुणालाही शेजारापाजारांना किंवा तुमच्या नातेसंबंधातील लोकांना द्यायचं नाही, कारण तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या नातेसंबंधामध्ये पण आंबटपणा, कटूपणा येतो आणि तुमचे जे काही रिलेशन आहेत ते खराब होतात, भांडणे वादविवाद वाढतात. म्हणून ही गोष्ट द्यायची नाही. त्याचप्रमाणे मीठ, मीठसुद्धा कधीही कुणाला दान करायचं नाही. कितीही कितीही गरजेची किती गरजेची कितीही कुणाला कितीही गरज असू द्या, शेजारी असू द्या किंवा नातेसंबंध, त्यांना दुकानातून आणून मिठाचा पुडा द्या तुम्ही लागलं तर, पण तुम्हाला तुमच्या घरातलं मीठ द्यायचं नाही, कारण मीठ हे पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे मीठ मीठ आपल्याला माहिती आहे, मीठ हे लक्ष्मी स्वरूपच आपल्या घरामध्ये राहतं, कारण मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि लक्ष्मी माता ही सुद्धा समुद्र मंथनातूनच आपल्या पृथ्वीतलावरती आलेले आहे. म्हणून मीठ आणि लक्ष्मी माता यांचा खूप एकनिष्ठ असा संबंध आहे. म्हणून आपल्याला मीठसुद्धा कुणालाही दान करायचं नाही किंवा कुणालाही द्यायचं नाही. त्याचप्रमाणे सांगायचं झालं तर प्लॅस्टिकच्या वस्तू, प्लॅस्टिकच्या वस्तू ह्यासुद्धा आपल्याला आता हळदी कुंकू वगैरे चालू आहे तर प्लॅस्टिकच्या वस्तू आपण काय करतो, वाण म्हणून देतो, तर आपल्याला ह्या स्किप करायच्या आहे. हे बघा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी ठेवा, ज्यांचा नाही त्यांनी नाही ठेवला तरी चालेल. मी पुन्हा एकदा सांगते, पण या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये बदल घडवण्याचे, लक्ष्मीला प्राप्त करण्याचे, आपल्या घरामध्ये सुख शांतता आणण्याचे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. प्लॅस्टिकच्या वस्तू ह्या शास्त्र धर्मशास्त्रामध्ये वर्ज्य आहेत. प्लॅस्टिकच्या वस्तू वापरणं हे धर्मशास्त्रामध्येच वर्ज्य मानलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या प्लॅस्टिकच्या वस्तूसुद्धा दुसऱ्यांना दान करणे टाळायचे आहेत. शक्यतो प्लॅस्टिकच्या वस्तू आपल्याला दान करायच्या नाहीत. त्यानंतर त्यानंतर ना तुम्हाला जर सॉरी तुम्हाला जर सांगायचं जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं अजून आपले जे आपण पहा आपण जे वह्या पुस्तकं वगैरे जे असतो किंवा जे म्हणजे देवाच्या वह्या किंवा पुस्तकं ज्यामध्ये आपण मंत्रोपचार वगैरे लिहिलेले असतात किंवा जे देवाचे धार्मिक पुस्तकं वगैरे असतात, त्याचप्रमाणे जुने झालेले देवाचे फोटो वगैरे असतात, हे आपल्याला माहिती आहे, फ्रेम वगैरे असतात, ते आपण काय करतो, काढतो आणि कुठेतरी एखाद्या झाडाच्या ठिकाणी नेऊन ठेवतो किंवा एखाद्या एखाद्या ठिकाणी मंदिर आहे तिथं नेऊन ठेवतो. तर बहिणींनो, स्वामी भक्तांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की हे असं करायचं नाही. त्या ज्या पुस्तकांचा, ज्या प्रतिमांचा आपण मनोभावे सेवा केलेली असते, मनोभावे पूजा अर्चना केली असते, त्या वस्तू त्या अशा इतरत्र कुठेही निर्माल्यात वगैरे टाकू नका किंवा कुठेही निर्जन स्थळी ठेवू नका. तुम्हाला काय करायचं आहे, त्या ज्या फ्रेम वगैरे आहे त्या फ्रेम साईडला करायच्या आहे, काचा वगैरे सगळं साईडला करायचे आहे, ते व्यवस्थित निर्माल्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि जे त्यामधील फोटो वगैरे आहेत ते तुम्हाला तुम्ही पाण्याच्या टप पाण्याचा टप घेऊ शकता किंवा बकेट घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला ते तो जो आतमधला फोटो वगैरे आहे तो टाकायचा आहे. हळूहळू त्याचा लगदा पूर्ण होऊन जातो, त्यावरची फ्रेम फ्रेमवरचा जो काही देवीचा जो फोटो वगैरे आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये विलीन होऊन जातो आणि नंतर ते पाणी तुम्हाला झाडांना घालायचं आहे. हे बघा, जे पावित्र्य आहे ते पावित्र्य जर राखलं तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, आई सरस्वती, ज्या देवाला तुम्ही मानतात त्या देवाचा वास राहील, swamiaai नेहमी तुमच्या सोबत राहील. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या गोष्टी तुम्ही जर जीवनामध्ये जर बदल जर केला, ह्या गोष्टी जर तुमच्या आचरणामध्ये जर आणल्या तर तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे पहा, तुम्ही किंवा मी असो, आपण जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करत नाहीत, पण कळत न कळत चुकून आपल्याकडनं ह्या गोष्टी घडल्या जातात. मग आपण सगळं म्हणतो की बाबा मी एवढी सगळी सेवा करतो ताई, मी एवढे सगळं उपाय करतोय ताई, वेगवेगळे उपाय केले, धार्मिक ठिकाणी गेलो, पण मला काही फरक जाणवत नाही. तर कळत न कळत आपल्याकडनं ह्या ज्या चुका आहेत ह्या झालेल्या असतात. तुम्ही ह्या चुकांमध्ये सुधारणा करा, ह्या जीवनातील आपल्या ह्या घटनांमध्ये बदल करा, पहा तुमच्या जीवनाचं सोनं होईल आणि तुम्हालाही सर्व काही जी तुम्ही सेवा करताय त्याची प्रचिती हळूहळू यायला सुरुवात करेल, सुरुवात होईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.